मगाशी सरांनी एक खूप सुंदर वाक्य त्यांच्या बोलण्यात आलं की आजचं जे एक तास आहे आजचा तुम्हाला जीवनात उपयोगी पडेल असं काहीतरी तुम्हाला ऐकायला मिळेल, असा एक शब्द सरांनी वाचत आता तुम्हाला सांगितला. आणि मला खूप चांगला विषय देण्यात आलेला आहे आज, नैराश्य काय येतं आणि नैराश्यावर काय उपाय केले पाहिजेत, हा माझा विषय आहे. खरं म्हणजे तुमच्या सगळ्यांचे टवटवीत चेहरे, उत्साही चेहरे पाहिल्यानंतर मला असं वाटतं की तुम्ही कुणी नाराज नाही आहेत. नाही आहेत ना नाराज? नैराश्य नाही आहे तुमच्या? त्यामुळे तुमच्याशी काय उगाच सांगायचं होतं नैराश्याचा विषय. ते गाणं पहा त्या हिंदी चित्रपटामध्ये, तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूं. जीवनाकडे ते हिंदी गाणं, ते काय पिक्चर काही पाहिलं नाही मी, पण त्या गाणे इतकं बोलकं गाणं आहे आयुष्यामध्ये. जीवनाकडे जर तुम्ही सकारात्मकतेने पाहत राहिलात तर तुम्हाला प्रत्येक गोष्टीत रब दिसेल, प्रत्येक गोष्ट चांगली दिसेल. आणि माझ्या आयुष्याचं गमक जर ते असेल तर मला सगळीकडे चांगलं दिसतं आणि त्याच्यामुळे माझ्या वाट्याला काटे जरी आले तरी मी त्याच्यातून फुलं शोधतो. मगाशी सांगितल्याप्रमाणे माझ्या वाट्याला आलेल्या ज्या वेदना आहेत त्या वेदनांमधून मी वेद शोधतो. माझ्या वाट्याला राक्षस जरी आले तरी मी त्यांच्यातून देव शोधतो. मी वाईटातून चांगलं शोधतो, मी दुःखातून आनंद शोधतो. ह्या सगळ्या गोष्टी असल्यामुळे नैराश्याचं ओझं कधी माझ्या डोक्यावर येत नाही. मी नेहमी आनंदाचे पंख लावतो आणि मस्त उडत फिरतो, कारण मला ते गाणं लक्षात आहे की तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूं. आयुष्यामध्ये तुम्हाला जर पुढे जायचं असेल, खरंच प्रगती करायची असेल, आयुष्यात नाराज राहायचं नसेल तर हे गाणं कायमस्वरूपी तुमच्या लक्षात असू द्या. मला आज जेव्हा आदरणीय मॅडम आसमा मॅडमांनी मला दुपारी फोन केला, मला 2008 सालची गोष्ट आठवली सर. माउंट अबूला राजस्थानमध्ये एक राष्ट्रीय सेमिनार होता. राष्ट्रीय काय आंतरराष्ट्रीय सेमिनार होता. देश विदेशातून काही मंडळी होते आणि भारतातल्या सगळ्या राज्यातून तिथं मंडळी आलेली होती आणि मी ट्रान्सपोर्ट विंगच्या वतीने त्या ठिकाणी गेलो होतो. त्या सेमिनारमध्ये भारतातले सगळे RTOज होते, भारतातले सगळे स्टेट ट्रान्सपोर्ट्स होते, ट्रान्सपोर्ट कंपनीचे मालक होते. असं मोठं सेमिनार, समोर 2-3 हजार लोकांचा मॉब, आणि मी सुद्धा तिथं एक श्रोता म्हणून गेलेलो होतो.
आणि कार्यक्रम चालू होता, एक कुठल्या तरी वक्त्याचं भाषण चालू होतं आणि मी 9 वाजता तिथं बसलेलो होतो. आणि दोन तिथले संयोजक बॅटरी चमकवत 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 असं माझ्यापर्यंत आले आणि मला सांगितलं, "Are you Mister Bhamre?" म्हटलं, "Yes sir." "Please come with me." माझ्याबरोबर तुम्ही या. मला एकदम भीती वाटली की एवढा हा आंतरराष्ट्रीय कार्यक्रम, मला हा माणूस बाहेर का बरं बोलवतो? मी त्याच्या ऑफिसमध्ये गेलो आणि त्याने मला सांगितलं की मिस्टर भामरे, 11 वाजता आमचं एक लेक्चरचं सेशन आहे 11 वाजता आणि विषय आहे "Shaping our self to perform better". या विषयावर ते सेशन आहे आणि त्याच्यासाठी आमच्याकडे दिल्लीचा वक्ता येणार होता, परंतु त्याची फ्लाईट रद्द झाल्यामुळे he is unable to come, तो काही येऊ शकत नाही. तर तुम्ही ह्या विषयावर 11 वाजता तुम्ही बोलणार का? मी एकदम चकित झालो की अरे, मोजून आपल्या हातात 2 तास, समोर एवढा मॉब, हिंदी भाषिक माणसं, इंग्रजी भाषिक माणसं आणि तिथं आपल्याला बोलायचं आणि विषय पण एकदम अवघड, "Shaping our self to perform better". आता काय बोलायचं? मी क्षणभर का असे ना गोंधळलो, परंतु देवाने मला उपजत दिलेला जो गुण आहे तो आहे की कधीच नैराश्य आपल्या बोलण्यात वागण्यात असलं कामा नये. मी इमिजिएट बोललो, "Yes sir, I will deliver lecture." आणि त्यांना खूप खुशी वाटली. मग ते म्हणे, You can go in your room. तुम्ही हे सेशन सोडून द्या, रूमवर जा, 2 तास तयारी करा. म्हटलं, सर, काही गरज नाही, I will sit here only. मी तिथं कार्यक्रमात 10:45पर्यंत कार्यक्रमात बसलो. 11 वाजता मी तिथं दुसऱ्या हॉलमधल्या कार्यक्रमात हजर झालो. बाहेर ती माझ्या नावाची पाटी, मागे ते बोर्डावर विषय विषय लिहून आणि I speak 45 minutes. या विषयावर मी 45 मिनटं बोललो आणि मग मला आत्मविश्वास वाटला की अरे, आपण काहीतरी सांगण्याच्या परिस्थितीमध्ये असतो, कारण तेवढं अचिव्हमेंट आपण जीवनामध्ये मिळवलेलं आहे. हे मिळवणं इतकं सोपं नसतं. संत एकनाथांची एक गोष्ट आहे, तुम्हाला माहिती आहे? संत एकनाथांकडे एक बाई गेली आणि ती गेल्यानंतर तिने सांगितलं की म्हणे, महाराज, माझा मुलगा गूळ खातो. तुम्हाला माहिती असेल ही गोष्ट. मग तो संत एकनाथ म्हणतात, ठीक आहे बाई, तू 10 दिवसानंतर ये. 10 दिवसानंतर ती पोराला घेऊन येते. मग तो संत एकनाथ महाराज फक्त एवढंच सांगतात की बाळा, गूळ खाणं फार वाईट असतं बरं का, गूळ खायचा नाही. मग ती बाई एकदम आश्चर्यचकित झाली. ते म्हणे, महाराज, हे तुम्ही 10 दिवसापूर्वी का नाही सांगितलं? त्यावेळेस महाराजांनी सांगितलं की बाई, त्यावेळेस मी सुद्धा गूळ खात होतो, मला गुळ खायची सवय होती, त्यामुळे मला ते बोलायचा अधिकार नाही. त्यामुळे जेव्हा अस्मा मॅडमांनी मला सांगितलं की नैराश्य का येतं आणि ते येऊ नये म्हणून काय करायला पाहिजे, हा विषय ज्यावेळेस मला दिला त्यावेळेस मी इमिजिएट तयार झालो. कारण मला संत एकनाथांची गोष्ट आठवली की कारण माझी त्या विषयावर मी बोलू शकतो, माझ्या लेकरांना मी सांगू शकतो आणि म्हणून मी येतो. दुसरी गोष्ट, मी हे जी व्याख्यानं द्यायला जातो, आता मला वाटतं पुढच्या महिन्यात दीपस्तंभ आहे ना जळगावचं, तिथंही माझं व्याख्यान आहे. त्यानंतर 2 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयात जळगावला तिथंही व्याख्यान आहे. मी व्याख्यान देत नाही. परवाही परवा जेव्हा लौकीला तुमचा कार्यक्रम होता, मी व्याख्यान देत नाही, मी संवाद साधण्याचा प्रयत्न करतो. संवाद का साधतो? की मला पोटतिडीक आहे, मला तळमळ आहे की मी जे काही अभ्यास केलेला आहे, मी जे काही अनुभवलेलं आहे, मी जे काही पाहिलेलं आहे, जे काही मी अभ्यासलेलं आहे ते समोरच्या विद्यार्थ्यांपर्यंत देणं हा माझा मोटिव्ह आहे आणि म्हणून मी त्याच्यासाठी प्रयत्न करतो. हा मी काही कमर्शियल व्याख्याता नाही, कुठं जाऊन पाकिटं घेईन असा व्याख्याता नाही, परंतु माझ्या मनामध्ये ही तळमळ आहे. परवा तुमच्या आपल्या श्वेता दिदी पटेलांबरोबर आम्ही सरांनी मला तिथं नेलं होतं, श्वेता दिदी पटेलांना आम्ही तेच सांगितलं, तुमच्या शर्माजी जे आहेत ना त्यांना सुद्धा तेच सांगितलं की अरे आम्हाला खऱ्या अर्थाने विद्यार्थी घडवायचे आहेत. आदरणीय बारी सर मला का आवडतात कारण सांगू? बारी सर का आवडतात कारण सांगू? Are you ready to listen? कारण जेव्हाही मी बारी सरांकडे येतो तेव्हा ह्या माणसाच्या मनामध्ये एक तळमळ असते की माझा विद्यार्थी जीवनाच्या रंगपटावर तो जेव्हा जीवनात बाहेर जाईल त्यावेळेस असा परफेक्ट झाला पाहिजे. त्यांनी आता बोलले ते एटिक्वेट्स, मॅनर्स, त्याच्या सकट नुसतं अकॅडमिक काय करतात, अकॅडमिक तर सगळीकडे मिळते, परंतु काहीतरी हटके तुमच्यापर्यंत पोचवायला पाहिजे. ही तळमळ जर सरांच्या मनात असेल तर माझं काम आहे की मी ती तळमळ तुमच्यापर्यंत पोचवलं पाहिजे. आम्ही शब्दांचे पुजारी आहोत, आम्ही पुस्तकं लिहितो. शब्द लोक निगेटिव्ह थिंकिंगवाले काय म्हणतात, काय हो शब्द पोकळ असतात म्हणतात की नाही, कळतं की नाही? तुम्ही सर मगाशी बोलले रिस्पॉन्स तुमचा फार महत्त्वाचा आहे. शब्द पोकळ असतात असं लोक म्हणतात की नाही, दादा हो काय पोकळ शब्द असतात. पण मित्र शब्द खूप महत्त्वाचं काम करतात. आम्ही तेच काम करतो साहित्याच्या माध्यमातून. आणि मी नेहमी एक गोष्ट सांगतो की पुस्तकातला हिरो नाही मी, काचेच्या कपाटात मिरणार.
हे पुस्तकातला हिरो नाही, पुस्तकं लिहिल काचेच्या कपाटात मिरेल हे नाही, पुस्तकातला हिरो नाही मी, काचेच्या कपाटात मिरणारा, दारोदारी फिरणारा भनंग फकीर मी. जे जे दिसतं ते ते लिहिणारा, जे जे दिसतं ते ते लिहिणारा. आणि ते जे आहे ते जास्त तुमच्यापर्यंत ॲप्लिकेबल होतं. आता तुम्हाला जर सांगितलं ना, हा जर विषय दिला ना, तुम्ही गुगलवर जा की तुम्ही लगेच नैराश्य काय येतं ते काय येऊ नये म्हणून का, तुम्ही गुगलवर जा, तुम्हाला सगळं मिळून जाईल. परंतु डिजिटल टू व्हर्च्युअल, डिजिटलमध्ये आणि व्हर्च्युअलमध्ये जर कुठला फरक असेल तर तो हा आहे. तुम्हाला डिजिटल एवढंच सांगेल, नैराश्य काय येतं, नैराश्यातून मग बाहेर पडण्यासाठी काय केलं पाहिजे तेवढंच सांगेल. परंतु जीवनाच्या खऱ्या अर्थाने जे टिपलेले क्षण आम्ही आहेत ते नैराश्य काय येतं, त्याच्यावर काय कशामुळे येतं, ते येऊ नये म्हणून काय केलं पाहिजे, हे जे अनुभव आहे तुमच्यापर्यंत शेअर करण्यासाठी मी इथं आलो आहे. छोट्या छोट्या 2-3 गोष्टी सांगतो, मी काही उपदेश करणार नाही, परंतु त्या गोष्टीतून तुम्हाला काय कळायचं, काय घ्यायचं ते तुम्हाला घ्यायचं आहे. मी आमच्या Gaurav Foundation च्या बोर्डवर रोज एक सुविचार लिहितो. सुविचार लिहितो तिथं की कमीत कमी जाणारे येणारे पोरं, तरुण पिढी हे वाचतील आणि यांच्या मनामध्ये काहीतरी बदल होईल, हा त्याच्या मागे हेतू. एक म्हातारा तिथं रोज येऊन बसतो. बसल्यानंतर तो असा उदासीन, निराश असा बसलेला असतो. तो मला विचारतो, नाही बापूसाहेब, तुम्हाला अहिराणी समजतं ना सगळ्यांना? अहिराणी समजतं ना? कारण सरांनी सांगितलं, मी जागतिक अहिराणी परिषदचा संघटक आहे. तो म्हणे, म्हटलं भामरे साहेब तुम्ही आई लिखतास, मग यांना पैसा भेटतास का तुमले? म्हटलं नाही हो सर, नाही हो गुरुजी, कसले पैसे, आपलं लिहायचं नाही, तुमले भेटतच होते म्हणा, पण तुम्ही सांगात नाही. अरे मी त्याला सांगितलं, नाही हो गुरुजी, अरे कसले पैसे, कोण देणार आहे पैसे? पैसे दिले असते तुम्ही असे फाटके कपडे घेऊन वावरलं असतं का? कोणी पैसे देत नाही गुरुजी, हे मला माझा छंद आहे, ते मी लिहितो. आणि तो गुरुजी नेहमी नाराज असायचा. त्याची दोघं तिघं पोरं चांगल्या पदावर कामाला, घरची शेती, भरपूर पैसा, मोठा बंगला आणि एकदम नाराज. तो मला एक दिवस विचारला, भामरे साहेब तुमने मजा आहे भाऊ म्हणे. म्हटलं का हो काय? तुम्ही तुमनं पेन्शन, बाईनं पेन्शन, मजा आहे म्हणे तुम्ही. म्हटलं हा भाऊ मजा आहे. असं ते 4-5 दिवस असं लगोपाठ तो माझ्याशी बोलला. मग मला एक दिवस म्हटलं नाही, this is the time, this is the time की आत्ता टाईम आलेला आहे याला काहीतरी सांगण्याचा. मी त्याला विचारलं, गुरुजी तुम्हाला किती पेन्शन मिळते हो?
गुरुजी, तुम्हाला किती पेन्शन मिळते? 17,000 टिकल्या ते भेटतेच हो म्हणे. काय बोलला तो? 17,000 टिकल्या. मग मी म्हटलं 17,000, अरे वा, 17वर किती शून्य असतात, 17वर किती टिंब असतात, शून्य किती असतात? हा, हे काय चांगलं झालं का मग? 17वर 3 शून्य. म्हटलं हो का? मग म्हटलं हो मला 22 मिळतात. हो बापरे, 22, मला तर 17, मला 22. मग मी काय केलं, अजून 8 दिवस त्या सस्पेन्समध्ये गुरुजींना राहतो. मस्त गुरुजी, आणि हो तुमले 22 पेन्शन, माझे 17, तुमले 22, माझे 17, असं चालू होतं. आणि मग एक दिवस गुरुजींना सांगितलं, गुरुजी तुमच्या 17वर किती पूज्य आहे? 17वर किती पूज्य आहेत तुमच्या? 3, 17,000. आणि नीट ऐका गुरुजी, माझ्या 22वर पुढे फक्त 2 शून्य आहेत. माझ्या 22च्या पुढे किती शून्य आहेत? 2. म्हणजे किती? फक्त 2200. आणि ते ऐकल्याबरोबर गुरुजी खुलला, हो बापरे, फक्त 2200, होय माझे 17,000 आहे. मग म्हटलं हेच कारण आहे, जर आयुष्यामध्ये नैराश्य घालवायचं असेल तर first our duty, don't compare with any other. दुसऱ्यांची तुलना करायचं तुम्ही सोडलं पाहिजे. दुसऱ्याची तुलना केलं तर नैराश्य तुम्हाला येईल. तुमच्या शेजारच्या बंगल्यामध्ये जर मोगरा असेल तर ती चिंता करू नका, त्याच्याबद्दल नैराश्य बाळगू नका. तुमच्या घरामध्ये गुलाब फुललेला आहे. एक लक्षात घ्या, जेव्हा माझा मुलगा प्रत्येक क्षणाला जीवन मृत्यूची लढाई खेळतो, नीट ऐका, प्रत्येक क्षणाला जीवन मृत्यूची लढाई खेळतो, त्यावेळेस बरेचसे लोक हादरतात, पण मी हादरत नाही. मी म्हणतो की यस, हा मरून का असेना पुन्हा जिवंत होतो. ही पॉझिटिव्हिटी माझ्यात आहे. आणि दुसरी गोष्ट, तो कसा काय असेना, तो कमवत नाही, तो शाळेत जात नाही, तो बसून राहतो, लक्ष ठेवावं लागतं, परंतु तो दिवसभरातून मला पप्पा पप्पा करतो. हे मोठं भांडवल आहे. ही पॉझिटिव्हिटी जीवनाकडे पाहण्याचा, तुझ में रब दिखता है यारा मैं क्या करूं, मला त्याच्यात परमेश्वर दिसतो. तर तुम्ही निराश होणार नाही. अदरवाईज तुम्हाला देवाने सगळं दिलं तरी तुम्ही निराश होणार. आता ह्या गोष्टीच्या बरोबर अगेन्स्ट दुसरी गोष्ट सांगतो.
युरेका फोर्ब्स माहिती आहे तुम्हाला? युरेका फोर्ब्स कंपनी माहिती आहे? Eureka Forbes company vacuum cleaner बनवतात, माहिती आहे? टीव्हीवर जाहिरात पाहिली आहे. मी पुण्याला गेलो असताना एक व्हॅक्यूम क्लीनरचा एक पोरगा तुमच्या वयाचा ते 45 किलोचं ओझं घेऊन आला. त्याने ते सर्व डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवलं, how to sweep home, घर कसं झाडलं पाहिजे, कसं पुसलं पाहिजे, हे सगळं त्याने दाखवलं. आणि दाखवल्यानंतर मी त्याला तर एकदम चकित झालो. मग त्याला म्हटलं, का रे बा तुला दिवसभरातून? तो म्हणे, मला 15 ठिकाणी हे डेमॉन्स्ट्रेशन दाखवायला लागलं. आणि मग मी सहज त्याला जाता जाता विचारलं, "Hello young man, how much are you getting? तुला किती पगार मिळतो?" बरोबर का? "Hello young man, how much are you getting?" त्याने काय करा माहिती आहे? त्याने मस्तपैकी कॉलर ताठ केला, "Sir, I am getting 5550 rupees. Sir, I am getting 5550 rupees." मोजून 5,000, परंतु जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन त्याचा किती आहे? 17,000 रुपयाला टिकल्या म्हणणारा एक माणूस, एक मानसिकता, माणूस फक्त मानसिकता म्हणून, आणि इकडे 5,000 रुपयाला दिमाखाने सांगणारा एक मानसिकता. ह्या दोन मानसिकतेमध्ये कम्पेअर करायचं जर तुम्ही शिकलात ना, तर आयुष्यात कधीच नाराज होणार नाही. व्हाल नाराज? नाही, कधीच होणार नाही. ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि ह्या गोष्टी जेव्हा आपण एकमेकांच्या कम्पॅरिझन करू नये असं मगाशी मी बोललो, परंतु कम्पॅरिझन करावी असं पुढचा माझा मुद्दा आहे. तो कसा आहे माहिती आहे का तुम्हाला? की जर दुःख आणि वेदना ह्या अशा सायमल्टेनियसली जेव्हा जातात आणि जेव्हा आपल्याला कळतं की आपल्यापेक्षा समोरचा माणूस जास्त दुःखी आहे, त्यावेळेस आपण सुखी होतो की नाही, अरे याच्यापेक्षा तर आपण आहोत सुखी आहोत, आपण याच्यापेक्षा खूप सुखी आहोत. ही भावना जेव्हा आपल्या कंपॅरिझन थेरपीनुसार येते, त्यावेळेस आपल्याला वाटतं की आपण खूप फ्री झालो. हे खूप महत्त्वाचं ज्ञान आहे. आणि याच्यासाठी जी पुस्तकं आहे आम्ही लिहितो, त्या पुस्तकांच्या माध्यमातून आम्ही लोकांचं समुपदेशन करायचं काम करतो. आता ह्या ज्या गोष्टी आहेत, जीवनामध्ये नाराज का होऊ नये, जीवनमध्ये उदास का राहू नये, आनंदी का राहावं, हे जे तत्त्वज्ञान आहे मला कोणी शिकवलं माहिती आहे? कोंबडीने. कोणी शिकवलं आहे? कोंबडी पाहिली आहे सगळ्यांनी? कोंबडी पाहिली आहे का? अरे म्हणून सगळ्यांना माहिती आहे. चिकन माहिती आहे ना सगळ्यांना? हां, त्यामुळे तुम्ही हे चेहरे कसे फुलतात रे लगेच चिकन विषय काढल्यावर.
तर कोंबडीने एक गोष्टी शिकवल्या. झालं असं, एका संडेला मला घरून बाईने सांगितलं की आज नॉनव्हेज घेऊन ये. मी नॉनव्हेज घ्यायला बाजारात गेलो. वि. स. खांडेकरांचं एक वाक्य आहे, मी सरांना त्या दिवशी बोललो की चमचमीत मच्छी फ्रायचा जर आनंद घ्यायचा असेल तर पाण्याबाहेर तडफडणाऱ्या त्या माशाला पाहून आपलं मन द्रवता कामा नये. बरोबर? तुम्ही जर जेव्हा माशाला पाण्यातून बाहेर काढता त्यावेळेस तो जो तडफडतो ना, ती तडफड जर तुम्ही पाहून घेतली तर तुम्ही जर उदास झाला तर तुम्ही मच्छी फ्राय खाऊ शकत नाही. बरोबर? घोडा घास से दोस्ती करेगा तो खाएगा क्या, आहे की नाही? म्हणून मला ते पाहिलं आणि मी मच्छी घेणं कॅन्सल केलं. मी गेलो मटनच्या दुकानावर. मटनच्या दुकानावर बोकडला कापल्यानंतर सुद्धा कितीतरी वेळ त्याची त्वचा, त्याचं शरीर थरथरत होतं, लटलटत होतं. ते मी पाहिलं.